नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पालेभाज्या म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती मेथीची भाजी. तर आज आपण मेथीची भाजी ते पण बेसन लावून कशी करायची ते बघणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर एक कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकायचे. तेल गरम झालं की आपण पाव चमचा ह्याच्यामध्ये मोहरी टाकूया आणि मोहरी चांगली फुटली की मग ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं भाजलं की मग आपण ह्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा चिरून टाकायच्या आहेत किंवा मग ठेचून टाकले तरी पण चालतात. अर्धा ते 1 मिनटं ह्याला फ्राय करून घ्यायचे. थोडं लालसर झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकून झाला की आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया. आता मेथी टाकून घ्यायची आहे. इथे मी एक जुडी मेथीची घेतली होती, त्याला निवडून स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि मग बारीक चिरून घेतलेलं आहे. पालेभाज्या आपल्याला नेहमी पहिले निवडून घ्यायच्या आणि मग धुतल्यावर मगच चिरून घ्यायचं आहे, कारण की भाज्या जर आधी चिरल्या आणि मग धुतल्या तर त्याचे जे विटॅमिन्स असतात ते पाण्यासोबत निघून जातात. 1 ते 2 मिनटं ह्याला चांगल्यापैकी परतून घेतल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण तिखट टाकूया. तिखट आपल्याला थोडंसं जास्त टाकायचं आहे, कारण की आपण नंतर ह्याच्यामध्ये बेसन टाकणार आहोत. चांगल्यापैकी ह्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ मेथीला शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनी ह्याच्यावरचं झाकण काढून बघूया. मेथीला थोडंसं पाणी पण सुटलं आहे आणि अर्धवट शिजलेली आहे आपली भाजी. ह्याला परत एकदा असं हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. इथे मी 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी लवकर गरम होण्यासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. झाकण काढून बघायचे, पाणी गरम झालेलं आहे. आता ह्याला एकदा हलवून घ्यायचे आणि आपल्या आवडीप्रमाणे भाजी किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यात पाणी ॲडजस्ट करायचे. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकूया, म्हणजेच डाळीचं पीठ टाकूया. तर एका हाताने आपल्याला असं डाळीचं पीठ टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने हलवायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गाठी होणार नाही. असं थोडं थोडं करून एका हाताने बेसन टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने ह्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्यात जास्त गाठी होणार नाही. एका सेपरेट भांड्यात पाणी घेऊन मग त्याच्यात बेसन घालून ते पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकतो, पण त्या भाजीची चव आणि ह्या भाजीची चव वेगळी लागते आणि आपले भांडे पण जास्त खराब होत नाही. बेसन टाकल्यावर ह्याच्यावर आपण परत एकदा झाकण ठेवून बेसन छानपैकी शिजून घ्यायचे. मध्ये मध्ये झाकण काढून ह्याला एकदा चेक करून घ्यायचं, नाहीतर मग भाजी खाली करपू शकते. आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, कारण की भाजी थंड झाल्यावर ही अजून घट्ट होणार आहे.
सकाळच्या टिफिनमध्ये किंवा मग घाई गडबडीत जर भाजी तुम्हाला झटपट करायची असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.